मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र आणि कामगार दिनाचे औचित्य साधून मी वडार महाराष्ट्राचा सोलापूर जिल्हा वडार खाण कामगार समाजसेवा मंडळ विद्यार्थी आणि महिला श्री रूपा भवानी खाण कामगार मोटार मालक संघटना शहर जिल्हा वडार युवक संघटना श्री विष्णू तरुण मंडळ वडार समाज आणि न्यू विजय भवानी नवरात्र महोत्सव मंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या पंचवीसवा मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सोळा जोडपी विवाहबद्ध झाली. या विवाह सोहळ्यातील वधू शालू, मणी, मंगळसूत्र, वरास सफारी पोशाख, संसार उपयोगी साहित्य देण्यात आले. पद्मशाली पुरोहित संघमचे वेदपाठक गड्डम यांनी या विवाह सोहळ्याचे पौरोहित्य केले. मंगलाष्टकांचे गायन गड्डम आणि रवी देवकर यांनी केले. मंगलाष्टका पूर्ण होताच उपस्थितांनी अक्षदा टाकून आनंद व्यक्त केला. त्यानंतर फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. मंगळवारी पान सुपारी हळदी समारंभ झाला. त्यानंतर वडार समाजातील डुमुल पथकाचे सुमधुर गायन आणि वादन समारंभ जल्लोषात पार पडले. या सोहळ्यातील वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे युवा अध्यक्ष तथा मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक ममित चौगुले, आमदार विजयकुमार देशमुख, देवेंद्र कोठे, समाधान अवताडे, माजी आमदार दिलीप माने, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, डॉक्टर किरण देशमुख, दत्तू बंदपट्टे, उपप्रादेशिक विभागाचे मोटार वाहन निरीक्षक संदीप शिंदे, माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल, दयानंद मंठकर, मी वडार महाराष्ट्र संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष शंकर चौगुले, वडार ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष मनोहर मुधोकर, रूप भवानी खान क्रेशर संघटनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण विटकर, राजू चौगुले आदींची प्रमुख उपस्थिती होती. या विवाह सोहळ्याचे प्रास्ताविक रवी देवकर यांनी तर सूत्रसंचालन राजू निंबाळकर आणि दिलीप भांडेकर यांनी केले. विष्णू विष्णू चौगुले यांनी आभार मानले. या सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभागी झालेल्या वधूवरांना पहिली मुलगी झाल्यास संस्थेच्या वतीने विवाह योजनेअंतर्गत त्या मुलीच्या नावे पाच हजाराची ठेव बँकेत ठेवली जाणार आहे. अठरा वर्षानंतर व्याजासह वाढीव रक्कम त्या मुलीला मिळणार आहे, अशी माहिती लेबर फेडरेशनचे अध्यक्ष शंकर चौगुले यांनी दिली. अशा तऱ्हेने सोलापूर येथे वडार समाजातील सोळा जोडप्यांचा विवाह सोहळा उत्साहात पार पडला.
पक्षद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं महाराष्ट्र प्रांते प्रीत्यर्थं सोलापूर मल्लिकार्जुन हेतोपीठं नमः.
गेटच्या समोरील जरा रस्ता सोडून घ्या.
श्री महाशिवयोगी सिद्धरामेश्वर हेतोपीठं नमः.
नील म्हणा सरळ रस्ता से.
प्रीत्यर्थं भद्रं वर्षे श्री विश्वासनाम संवत्सरे उत्तरायणे वैशाखमासे शुक्लपक्षे अक्षय तृतीयातिथौ प्रीत्यर्थं बुधवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे एवं गुणविशेषणविशिष्टायां शिवधीमान्.
ए सुनील, सुनील, ते दशरथ दशरथ दांडेकर त्या गेटच्या समोरील सर्वांना संपवा इकडं. सरका तिकडे, हा सरका तिकडे. पुरुष मंडळांना विनंती आहे, गेटच्या समोरील पुरुष मंडळी जरा विनंती करा, सहकार्य करा. ते हनुमान बुटाच्या इकडे साईडला या तुम्ही पुरुष मंडळी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.